अखिल भारतीय साहित्य संमेलन सातारा शतक पूर्व साहित्य संमेलन सोहळ्यामध्ये सहर्ष स्वागत. नव्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन, स्वराज्य विस्तारक छत्रपती शाहू महाराज साहित्य नगरी सातारा. कार्याध्यक्ष माननीय श्री विनोद कुलकर्णी. नव्या नव्या अखिल भारतीय साहित्य संमेलन सातारा या ठिकाणी संपन्न होत आहे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि मातीतून चैतन्य गावे. कोणती पुण्य अशी येती फळाला, जांभळ्याला चांदणे लखडून जावे. रानकवी ना धों महानोर. शेवटी अटळ असते गाठ तुटत जाणे, संबंध सुटत जाणे. शेवटी अटळ असते रंग विरत जाणे, क्षितिज मिटत जाणे. शांता शेळके. जाणाऱ्या माणसाला बरोबर काहीच नेता येत नाही हे खरं आहे. खरं नाही त्याचं सारे मागे ठेवणे आणि एकट्याने अगदी रिकामे निघून जाणे. डॉक्टर अरुणा ढेरे. ऐल तीरावर पैल तीरावर निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून बालकवी. स्वप्नबीज. अटळ. चाहूल.
ती गेट सापडणार.
भेटले का तुम्हाला स्वागत कक्षवाले? स्वागत कक्षवाले भेटले का?
भेटले.
तिकडे आहे लांब आहे.
त्यांचं सामान घेऊन ये.
अरे ओ, काय आहे का बरं? काय म्हणता अण्णासाहेब?
राजधानी सातारा शाहू नगरी. असाध्य ते साध्य करता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. आले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. संत तुकाराम महाराज. छत्रपती थोरले शाहू महाराज, स्वराज्य विस्तारक, शाहू नगरीचे संस्थापक. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा. ग्रंथप्रेमी राजा, आधुनिक साताऱ्याचे जनक श्रीमंत छत्रपती प्रतापसिंहराजे भोसले. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. नारायण सुर्वे यांची कविता. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दिवस दुःखात गेले, हिशोब करतो आहे आता किती राहिले डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंदीत झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बरबाद झाली. नारायण सुर्वे. अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न विश्वरत्न doctor Babasaheb Ambedkar, doctor B R Ambedkar. साताऱ्याचे ज्येष्ठ समकालीन साहित्यिक राणा चव्हाण, शाहीर निवृत्ती पवार, रवींद्र सदाशिव भट, ना ह आपटे, शाहीर किसनराव साबळे, the V Keskar, Shrinivas Kulkarni, Ah Salunke, doctor Dattaprasad Dabholkar, doctor barrister P G Patil, Devdatt Dabholkar, Tarkshastri Tarkatirtha Laxman Shastri Joshi, Yashwantrao Chavan, Vasant Kanitkar, कवी गिरीश बासी मर्ढेकर, राजकवी यशवंत शंकर सारडा, प्राचार्य शिवाजीराव भोसले, गौरी देशपांडे, व्यंकटेश माडगुळकर, गदी माडगुळकर, शाहीर साबळे, उत्तम बंडू तुफे आणि हे सर्वच. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी. विंदा करंदीकर. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावे. विंदा करंदीकर. स्वप्न पाहणारा माणूस कधी एकटा नसतो. वि स खांडेकर. खरं तर सगळे कागद सारखेच, त्याला अहंकार चिकटला की त्याचे सर्टिफिकेट होते. पु ल देशपांडे.
कुसुमाग्रज. चला उभारा शुभ्र शिडी ती गर्वाने वरती कथा या खुळ्या सागराला. अनंत आमुच्या ध्येयासक्ती अनंत अन आशा किनारा तुला पामराला. कुसुमाग्रज. भालचंद्र नेमाडे यांचेही विचार. नव्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन. बासी मर्ढेकर.
मग म्हणून तर थांबा म्हणतो ना.
ते पण त्या बाबांनी कुठून नेला का?
ये वेलवेट का है क्या? अभी क्या है, किसका है? वेलवेट है?
पता नहीं.
हा, इकडे इथून जाऊ आजी, इथून पलीकडे आहे पुढं. कार्यक्रमाला आला. इथून असं जाऊ शकता की इथं जायचं, पुढं निघायचं. हा, इथून जावा सावकाश, पलीकडे आहे, जाऊ शकता. अं, ते कार्यक्रम पत्रिका
संपले संपले.
नाही, मग अशी मला एक तासाने मग आलं.
काय पाहिजे?
खांद्यावर टाकून नका म्हणा, खांद्यावर खांद्यावर टाका की अहो, कसं वाटतं ते? हो ना, आम्ही आत्ताच काढला तसा.
अच्छा.
खांद्यावर टाकून.
ही पत्रिका आहे का इथं?
नाही, मला लागणार नाही, द्यायची पण.
हां, नाही, आहे की आहे की.
आधी काळा टाक.
अं, नको का ती एवढं टाकून घ्या, म्हणजे एवढं एवढं.
होय सर, तिथला पत्ता मिळेल मला पुण्यात कुठे मिळेल?
बोरीआळीत जाऊन भेट पाहिजे म्हणजे असं मला प्रॉपर नाही सांगतो ना.
नाही.
आम्ही जाऊन तिथं आणले होते, तर आमच्या मित्राने आणले होते मला.
हं, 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 हं.
बोरीआळी.
बरं.
गायकवाडला आपण रिलीव्ह केलेली ऑर्डर जिल्हा स्काउट गाईड असं काय
काय कळत अजून काय?
काय करायचं आपण चांगलं सांगायला जातो, त्याला उलट वाटतं.
माझ्या होमगार्डला दोषी नाही,
त्यांना कोणी सांगितलं असेल?